नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तुलसी विवाह घरच्या घरी संपूर्ण विधीसहित कसा करावा आणि तुलसी विवाह का करावा? तर तुलसी विवाह घरामध्ये केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि ज्यांचा विवाह झालेला नाही त्याचा विवाह लवकरात लवकर ठरतो. आणि तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी देखील महिला आपल्या घरी तुलसी विवाह हा करत असतात आणि जे कोणी करत नसेल तर त्यांनी आवर्जून तुलसी विवाह हा आपल्या घरामध्ये करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरच्या घरी तुलसी विवाह कशा प्र प्रकारे करावा, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. त्यासोबतच नैवेद्य, साहित्य काय आणि शुभ मुहूर्त काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर तुलसी विवाह आपल्या घरी होणे हे खूप शुभ कार्य आहे आणि यामुळे घरामध्ये आनंद, नात्यांमध्ये प्रेम, जिव्हाळा निर्माण होतो आणि त्यामुळे प्रत्येकाने तुलसी विवाह घरामध्ये करावे. तुळस ही प्रत्येक नैवेद्यामध्ये असतेच, त्याशिवाय देव ही नैवेद्य ग्रहण करत नाही असे म्हटले जाते आणि त्यामुळे अशा या पवित्र तुळशीचा विवाह जर आपण आपल्या घरामध्ये झाला तर किती शुभ आहे. तुमच्याकडे कधी केला नाही तरीही तुम्ही करू शकता. तर तुलसी विवाह हा पवित्र सोहळा आहे आणि सुखी जीवनाचा, त्यामुळे केला नसेल तरीही तुम्ही घरामध्ये करू शकता. तुलसी विवाह कधी करावा तर कार्तिक शुक्ल एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुम्ही तुलसी विवाह कधीही करू शकता. तुमचं घर भाड्याचं असेल तरीही तुम्ही तुलसी विवाह तुमच्या घरामध्ये करू शकता. घरच्या घरी तुलसी विवाह हा गोरज मुहूर्तावरच केला जातो, म्हणजे संध्याकाळी प्रदोषकाळी तुलसी विवाह हा केला जातो आणि चातुर्मास देखील तेव्हाच संपतो आणि तेव्हापासूनच तुलसी विवाह झाला की लग्नकार्य तर याला सुरुवात होते. कारण चातुर्मासामध्ये आपण कोणते शुभ कार्य करत नाही आणि त्यामुळेच तुलसी विवाह झाल्यानंतरच आपण जे काही शुभ कार्य म्हणजे घरामध्ये लग्न असे काही जे कार्य असतात तर ते त्यानंतर आपण करायला सुरुवात करतो. तर तुलसी विवाहाचा शुभ मुहूर्त काय, तर दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला सुरुवात होईल. तसेच ही तिथी तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांपर मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे तुलसी विवाह हा दोन नोव्हेंबर रोजी प्रदोष काळामध्ये तुम्ही करू शकता. त्यासोबतच तीन तारखेला, चार तारखेला आणि पाच नोव्हेंबर तर या दिवशी देखील तुम्ही प्रदोष काळामध्ये तुलसी विवाह हा करू शकता. तर या तुलसी विवाहासाठी घरातील सर्वांनी उपस्थित राहायचे आहे आणि बाजूच्या व्यक्तींनाही तुम्ही यासाठी सांगू शकता. तुम्हाला घरी करणं शक्य नसेल तर तुम्ही सामूहिक तुलसी विवाह देखील ज्या ठिकाणी सामूहिक तुलसी विवाह केला जातो म्हणजे एखाद्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये करत असतील तर तिथे जाऊन देखील तुम्ही तुमच्या घरची तुळस ती घेऊन जायची आहे आणि तिथे देखील तुम्ही करू शकता. तर तुळशीच्या कुंडीवर आपल्याला समोरील बाजूने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ काढायचा आहे कुंकवाने. तसेच तुलसी विवाह हा शालिग्राम किंवा बालकृष्णासोबत केला जातो. तर यासाठी आपल्याला वस्तू कोणत्या कोणत्या लागणार आहे तर बघा, एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती लाल कपडा टाकायचा आहे. त्यासोबतच या पाटाभोवती आणि त्या पाटाच्या समोरच आपल्याला तुलसी देखील ठेवायची आहे. तुलसीचं जे आपण कुंडी आहे तर ती ठेवायची आहे आणि त्या संपूर्ण पाटाच्या आणि तुळशीच्या कुंडीच्या बाजूने रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुळशीला आपल्याला सजवायचं आहे. तर हार, गजरा, बांगड्या, नथ, मुखवटा घालायचा आहे आणि त्या मुखवट्याला नथ घालू शकता. तर ज्याप्रमाणे आपण सजतो तर त्याप्रमाणे सर्व शृंगाराचं साहित्य आपल्याला तुळशीला देखील घालायचं आहे. एक लाल चुनरी आपल्याला तुळशीवर टाकायचं आहे. त्यानंतर ए एक कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हळद कुंकू अक्षता स्वच्छ पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकायचे आहे. एक रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची आहे. पाच विड्याची पानं ठेवून त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे आणि कलशावर आपल्याला कुंकवाने ह स्वस्तिक काढायचं आहे आणि पाच उभ्या रेषा देखील ओ ओढायच्या आहे. त्यानंतर पाच फळं आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे. त्यानंतर कलश हा आपल्याला गणपती बाप्पांच्या उजव्या बाजूने ठेवायचा आहे. तसेच चिंच, बोर, आवळा तर हे देखील आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यासोबतच तुमचा जो दिवाळीचा फराळ असेल तर तो देखील तुम्ही एका प्लेटमध्ये ठेवू शकता. त्यानंतर एक छोटा पाण्याने भरलेला ग्लास देखील ठेवायचा आहे आणि ओटीचं साहित्य देखील आपल्याला ठेवायचं आहे, ज्यामध्ये खण, नारळ, बांगड्या, शृंगाराचे दागिने, हळ हळकुंड, खारीक, सुपारी, बदाम, त्यासोबतच मणिमंगळसूत्र तर हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचे आहे. त्यानंतर ऊसाचे चार खांब देखील आपल्याला घ्यायचे आहे. तर हे तुळशीचे मामा समजले जाते आणि त्यामुळे पाटाच्या चारही बाजूने ऊसाचे चार खांब हे लावले जाते. तर पाटावर आपल्याला तुळस आणि ज्या ठिकाणी आपण बालकृष्णांना ठेवणार आहोत, स्थापन करणार आहोत तर तो पाट, असे दोन पाट घ्यायचे आहे आणि ते समोरासमोर आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला पाटावरती लाल कपडा टाकून त्यावरती आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर त्याआधी आपल्याला प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर प्रथम कलशाची पूजा करायची आहे. कलशाला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना गणपती गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा दुधाने आणि परत अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे आणि थोड्याशा खाली अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांना आपल्याला स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पा गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता दुर्वा फुलं अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की निर्विघ्नपणे हे कार्य माझ्याकडनं पार पडू दे.
त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा तुमच्याकडे शाळीग्राम असेल तर त्यावर देखील तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दूध आणि पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर मूर्ती कोरडी करायची आहे आणि बाळकृष्णांची मूर्ती थोड्याशा अक्षतांवर तुळशी मातेच्या समोर बाळ बाळकृष्णांचं तोंड हे पश्चिमेला शक्यतो करा, तर याप्रमाणे आपल्याला ठेवायचे आहे. म्हणजे तुळशीचं आणि बाळकृष्णाचं तोंड एकमेकांकडे असेल याप्रमाणे आपल्याला बाळकृष्णांना स्थापन करायचं आहे आणि बाळकृष्णांचं तोंड हे पश्चिमेकडे असावे आणि नाही शक्य तर दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही करू शकता. बाळकृष्णांना हळद कुंकू अक्षता आणि फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर बाळकृष्णांना देखील आपल्याला वस्त्र घालायचे आहे, मुकुट घालायचा आहे. तुम्हाला जसं सजवता येईल तसं तुम्ही सजवू शकता. त्यानंतर धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशीला तुळशीच्या मुळाशी आपल्याला अकरा वेळा पाणी आणि अकरा वेळा दूध अर्पण करायचं आहे आणि नवार्ण मंत्र म्हणून आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तुळशीला तुळशीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना हळद लावायची आहे, जी ओली करून आपल्याला हळद लावायची आहे. बाळकृष्णांच्या पायाला, हाताला आणि मुखाला असं तीन वेळा आपल्याला हळद लावायची आहे आणि तीच उष्टी हळद आपल्याला तुळशीला देखील लावायची आहे. हळद लावल्यानंतर आपल्याला ज्या काही मंडोळ्या असतात तर त्या देखील आपल्याला इथे घ्यायच्या आहे आणि त्या मोठ्या असल्याने त्या तुम्ही त्यांच्याजवळ ठेवू शकता. त्यानंतर सर्वांच्या हातामध्ये अक्षता आपल्याला घरातील व्यक्तींच्या हातामध्ये अक्षता द्यायच्या आहेत आणि त्यासोबतच घरातीलच व्यक्तींच्या दोन व्यक्तींच्या हातामध्ये जे अंतरपाट असतं तर ते आपल्याला तुळस आणि बाळकृष्णांच्या मध्ये धरायचं आहे. तर एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यावरती कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि ते अंतरपाट म्हणून धरायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षता सर्वांना द्यायच्या आहे आणि मंगलाष्टक आपल्याला म्हणायचे आहे आणि संपूर्ण मंगलाष्टक झाल्यानंतर आपल्याला घरातील एखादी मुलगी असेल तर तिने स्त्रीने तुळशी तुळशीच्या वतीने बाळकृष्णांना फुलांचा हार घालायचा आहे आणि घरातल्या एखाद्या मुलाने बाळ बाळकृष्णाच्या वतीने तुळशीला हार तो फुलांचा हार घालायचा आहे. त्यानंतर तुळशीला मंगळसूत्र आणि जोडवे ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुळशीची ओटी भरायची आहे आणि त्याआधी ओटीला आपल्याला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर ती ओटी आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. त्यानंतर जे बोर आणि चिंच ठेवले आहे तर त्यावर देखील तीन वेळा पाणी टाकायचं आहे आणि तो नैवेद्य आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची, बाळकृष्णांची आणि तुळशी मातेची देखील आपल्याला आरती म्हणायची आहे आणि देवीची म्हणजे दुर्गे दुर्गड भारी तर ही आरती आपल्याला म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने तुलसी विवाह आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर यामुळे घरातील सर्व दुःख नष्ट होतात. त्यानंतर ही पूजा कधी उचलावी तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला परत एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. सर्व वस्तूंना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि हे सर्व झाल्यानंतर क्षमा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जे तुळशीचं रोप आहे तर तुम्ही तुळशीचं रोप ज्या ठिकाणी ठेवता ती कुंडी तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता आणि जे देव आहे तर ते देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि फळ आहे तर ते तुम्ही प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी खाऊ शकता. ओटीचं साहित्य हे तुम्ही वापरू शकता किंवा मंदिरामध्ये देखील तुम्ही अर्पण करू शकता आणि जे फुलं आहे, जे पानं आहे तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुलसी विवाह हा तुम्ही करू शकता.